नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार असून दोन वाट्याच्या मंगळसूत्राला नेहमीच मागणी असते. लग्न समारंभ असो किंवा रोज वापरण्यासाठी मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर वाट्या मंगळसूत्र नेहमीच घातले जाते. छोट्या वाट्यांच्या मंगळसूत्रांचे वेगवेगळे पॅटर्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये वाट्या मंगळसूत्र खूपच शोभून दिसतात. यामध्ये खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. नेहमी वाट्या मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईनच्या वाट्या आपल्याला पाहायला मिळतात. कधी वाट्यांवर मीनाकाम असलेले मंगळसूत्र तर कधी वाट्यांवर खूप सुंदर अशी डिझाईन असणारे मंगळसूत्र आपल्याला पाहायला मिळते. दररोज तुम्ही शॉर्ट गंठनमध्ये असे वाट्या मंगळसूत्र वापरू शकता. लग्न समारंभासाठी किंवा रोजच्या वापरासाठी सुद्धा वाट्या मंगळसूत्राला महिलांनी खूपच पसंती दिली आहे. वाट्या मंगळसूत्रामध्ये तुम्ही शॉर्ट गंठन पाच ते दहा ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला तसे न करता वाट्या मंगळसूत्रामध्ये काळे मणी घालून सुद्धा तुम्ही गंठन बनवून घेऊ शकता. या वाट्या मंगळसूत्रामध्ये चक्राच्या वाट्या, स्टोन लावलेल्या वाट्या दिसायला एकदम सुंदर दिसतात. जर या वाट्या मंगळसूत्रामध्ये नवीन ट्राय करायचे असेल तर तुम्ही या पॅटर्नचे मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. मंगळसूत्रामध्ये खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत. वाट्या मंगळसूत्रामध्ये नेहमीच आपल्याला नवनवीन डिझाईन पाहायला मिळतात. रोजच्या वापरासाठी वाट्या मंगळसूत्र हे एकदम बेस्ट आहेत. मैत्रिणींनो, वाट्या मंगळसूत्रच हेच एकदम बेस्ट ऑप्शन आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी सुद्धा तुम्ही असे वाट्या मंगळसूत्रांचे शॉर्ट गंठन वापरू शकता. यामध्ये तुम्ही पाच ते दहा ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.